नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते सातारा जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात, फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर या गावी आज आपण ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलोय. या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत श्री.राजेंद्र. कुंडलिक कुंभार साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी आलोय. त्यांचं या ठिकाणी एका ठिकाणी तीस एकर क्षेत्र आहे आणि ऑलरेडी ड्रीप इरिगेशन सिस्टीम त्यांची या ठिकाणी केली होती. माझी ड्रीप इरिगेशन सिस्टीम करणाऱ्या प्रत्येक कंपनींना एक कळकळीची विनंती राहील की प्रॉपरली फ्लो काउंटिंग करून त्याचा एक प्लॅन बेसिकली तयार करा, जेणेकरून अशा पद्धतीने ह्यांना जे काय अडचण आता या ठिकाणी येते, प्रॉपरली फ्लो जो आहे तो यांना बसत नाही, तर तशा पद्धतीने दुसऱ्या शेतकऱ्यांना कुठल्या अडचण येऊ नये, तर तशा त्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी आलो. प्रॉपरली फ्लो नेमका कशा पद्धतीचा असावा, एकदम ड्रीप इरिगेशनच्या एंडिंगला फ्लो नेमका कशा पद्धतीनं बसावा, या सगळ्या काय गोष्टी आपण सजेस्ट केल्या त्यांना. त्यानंतर जे काय चेंजेस करायचे होते बारीक सारीक ते केले. तर आपण इथं आल्यानंतर काय काय गोष्टी केल्या तर त्यांनाच आपण विचारू.
खूप खूप आभारी आहोत.
पुन्हा परत
छान मार्गदर्शन केलं.
एक नंबर आम्हाला.
आमचा प्लॉट सुंदररित्या तुम्ही सक्सेस केलेला आहे. आमच्या ज्या काही थोड्या त्रुटी होत्या त्या आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करून आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. माझं नाव राजेंद्र कुंडलिक कुंभार, फलटण, वाठार निंबाळकर येथून आहे.
धन्यवाद साहेब, उलट तुमचा मोठेपणा आहे की आम्हाला बोलवलं या ठिकाणी.